जर तुम्ही साखरेची म्हणजे मधुमेहाची गोळी जर वेळेवर घेतली नाही, तर त्याचे शारीरिक दुष्परिणाम हे भरपूर गंभीर होऊ शकतात. त्यातील तत्काळ म्हणजे लगेच होणारे परिणाम पाहू. रक्तातील साखर लगेच वाढते, त्यालाच हायपरग्लायसेमिया असे म्हणतात. यामुळे शरीरात वारंवार थकवा येणे, तहान लागणे, वारंवार लघवी लागणे, अशक्तपणा आल्यासारखे होणे, डोके दुखणे किंवा चक्कर आल्यासारखे होणे ही लक्षणे दिसतात. तसेच साखरेची गोळी चुकवल्यामुळे दीर्घकालीन होणारे दुष्परिणाम, यात महत्त्वाचं आहे किडनी. रक्तातील साखरेचं प्रमाण जास्त राहिल्यामुळे किडनीतील रक्तवाहिन्यांचं नुकसान होते, त्यामुळे किडनीचे कार्य बिघडते, तसेच किडनी निकामी होण्याचा धोका वाढतो. तसेच डोळ्यातील रक्तवाहिन्या नाजूक असतात, वाढलेल्या साखरेमुळे त्यांना नुकसान होते. यामुळे डायबेटिक रेटिनोपॅथी नावाचा आजार होतो. यामुळे दृष्टी कमी होण्याचा धोका वाढतो. तसेच उच्च साखरेमुळे शरीरातील नसांमध्ये म्हणजे मज्जातंतू खराब, यालाच डायबेटिक न्यूरोपॅथी म्हणतात. यामुळे शरीरातील पायाला आणि हाताला मुंग्या येणे, बधिरपणा येणे यासारखी लक्षणे दिसतात. अनियंत्रित मधुमेहामुळे हृदयविकाराचा झटका किंवा पक्षाघात म्हणजे स्ट्रोक येण्याचा धोका वाढतो. तसेच साखर जास्त राहिल्यामुळे पायांना होणाऱ्या जखमा, त्यात होणारा संसर्ग किंवा गँग्रेन सुद्धा होऊ शकतो. यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय गोळी बंद करू नका. तुमच्या मित्रांना ज्यांना डायबिटीजची गोळी चालू आहे त्यांना हा व्हिडिओ प्लीज शेअर करा, आठवणीने सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.